आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील किकवारी, केरसाने, दसाणे, वीरगाव व डांग सौदाणे या परिसरात दमदार पावसामुळे बळीराजाचा आवडता सण म्हणून परिचित असलेला बैलपोळा उत्साहात साजरा करण्यात आला. बागलाण तालुक्यातील केरसानेसह परिसरातील दसाणे, मुंगसे, पिंगळवाडे परिसरात वर्षभर शेतात राबराब राबणाऱ्या सर्जराजाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा बैलपोळा उत्साहात साजरा करण्यात आला. बागलाण तालुक्यात यंदा चांगले पर्जन्यमान झाल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच या घडीला कांद्यालाही चांगला भाव मिळत आहे. त्यामुळे बैलपोळ्याचा सण संपूर्ण तालुक्यात उत्साहात साजरा करण्यात आला. बैलासाठी लागणारे व्यसन, गुंगरमाळ, पैंजण, मोहरकी, घाटी, झूल व गोंडे असे विविध प्रकारचे साहित्य शेतकऱ्यांनी खरेदी करण्यासाठी काल दिवसभर बाजारात गर्दी केली होती. तसेच बैलाप्रती ऋण व्यक्त करण्यासाठी घरोघरी देखील मातीच्या बैलांचे पूजन केले जाते. बाजारात पारंपरिक मातीच्या बैलांसह प्लास्टर ऑफ पॅरिसचे विविध आकारातील व रंगसंगती असलेले बैल देखील विक्रीसाठी उपलब्ध होते. कान्हेरी नदी पावसामुळे यावर्षी चांगलीच खळखळ वाहत असल्याने बैल धुण्यासाठी बळीराजाने मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सायंकाळी घरोघरी बैलांचे औक्षण केले. तसेच ढोल ताशाच्या गजरात गावातून आपल्या लाडक्या सर्जाराजाची मिरवणूक काढण्यात आली. बागलाण वृत्तांतसाठी अभिमान आहिरे, किकवारी.